हाय हॅलो नमस्ते, मी पूजा. Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचंच अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण खूप सोपी आणि झटपट होणारी रेसिपी पाहणार आहोत, तर जास्त वेळ न घालवता चला लगेच रेसिपीला सुरुवात करूया.
खूप म्हणजे खूपच सोप्या पद्धतीने आपण आज सिमला मिरचीची अगदी वेगळी अशी भाजी पाहणार आहोत. इतकी झटपट होते की तुम्हाला स्वतःला सुद्धा विश्वास बसणार नाही की इतक्या पटकनी आपण कशीही भाजी केली असेल. सिमला मिरची घेतली आपण उभी कट केलेली, त्याचबरोबर उभा कट करून कांदा घ्यायचा आहे आपल्याला आणि टोमॅटो घ्यायचा आहे उभा कट केलेला. कांदा एक घेतला आहे, टोमॅटो अर्धा घेतला आहे आणि सिमला मिरची पावशेरला कमी आहे. इथे पावभाजी मसाला घातला आहे मी. त्यानंतरनं लाल तिखट घालायचे आपल्याला, बेडगी मिरची पावडरसुद्धा घालायची आहे, म्हणजे मग भाजीचा कलर छान येईल. आणि त्यानंतर आपल्याला हळद घालायची आहे यामध्ये. हळद घातल्यानंतर ना थोडं धना पावडर घालायची आहे. मसाले खूप बेसिक आहेत आणि पावभाजी मसाला नसेल तर तुम्ही पनीरचा कोणताही मसाला घातला तरीसुद्धा चालेल, किंवा सब्जी मसाला घाला किंवा मग गोडा मसाला घाला. चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि एक छोटी वाटी शेंगदाण्याचा कूट घातला आहे. आता तुम्ही म्हणाले सगळं एका बाउलमध्ये एकत्र केलं आहे, मग नक्की करायचं आहे तरी काय? व्हिडिओ संपूर्ण पहा, तुमच्या लक्षात येईल. व्हिडिओ नेहमीप्रमाणे लहान आहे आणि रेसिपी अगदी सोपी आहे. नवीन असाल तर एक सबस्क्राईब करून घ्या. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक एक सबस्क्राईब हे खूप जास्त मोलाचं असतं. त्याचसोबत सोबतचं बेल आयकनसुद्धा प्रेस करा आणि अजूनही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर नक्कीच एक लाईक करा. आता हे मिश्रण सगळं एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला अशा पद्धतीने. तुम्ही म्हणाल सिमला मिरची कट करायला काही वेळ लागतो, मग सकाळच्या घाईत कसं करायचं, तर ही सिमला मिरची तुम्ही रात्री कट करून ठेवू शकता. पॅन बदलण्यासाठी मला भरपूर कमेंट आल्या, ते मी नक्कीच लवकरच पॅन बदलेल, पण तोपर्यंत आता सध्या चालवून घ्या. आता चवीन सॉरी तेल घालून घ्यायचं आहे आपल्याला पॅनमध्ये. त्यानंतर ना मोहरी घालायची आहे. तेल थोडं तापलं की मोहरी घाला. मोहरी छान तडतडली की त्यानंतरनं जिरं घालायचं, जिरं फुलून द्यायचं. त्यानंतरनं लसणाच्या पाकळ्या ठेचून घालायच्यात. आठ दहा लसणाच्या पाकळ्या आहेत, छान ठेचून घेतलेल्या आहेत. लसूण ठेचून घातला की मग त्याचा फ्लेवर भाजीमध्ये खूप छान उतरतो. त्याचबरोबर हिंग घातले. माझ्या आधीची जी रेसिपी आहे त्याला तुम्ही एवढं भरभरून प्रेम दिले सिमला मिरचीची आणि खरंच ती आहे सुद्धा तेवढी कमाल. या रेसिपीलासुद्धा तसंच प्रेम द्याल अशी आशा करते. तर आता इथे मी एक चमचा बेसनपीठ घातले. बेसनपीठ जास्त घालायची गरज नाही आहे. तुम्ही म्हणाल भाजी पातळ करतोय का, तर अजिबात नाही, पातळ भाजी करत नाही, पण बेसनपीठची आवश्यकता आहे. बेसनपीठ नक्कीच घाला, स्किप करू नका. एकच चमचा बेसनपीठ तेलात घालून घ्यायचे आणि छान एक ते अर्धा मिनटं ह्याला छान असं परतवून घ्यायचे. त्यानंतर ना आपल्याला यामध्ये आता कढीपत्ता घालायचा आहे आणि कढीपत्तासुद्धा तेलावरती छान परतू द्यायचा आहे.
कंटिन्यू हलवतच आपल्याला बेसन पीठ परतायचं आहे, म्हणजे मग ते करपणार नाही याची काळजी घ्या. तर तुम्ही पाहू शकता बेसन पीठ छान असा कलर बदलला आहे बेसन पीठचा आणि ते छान असं परतून झालेलं आहे. आता त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालूया. तेलामध्ये कोथिंबीर घातली की तिचा फ्लेवर छान उतरतो. तुम्ही बेसन पीठ घालायच्या आधी घातलीत तरीसुद्धा चालेल. आता आपण जे मिक्स करून ठेवलेलं मिश्रण होतं ते यामध्ये घालून घेऊया. हे सगळं आपल्याला आधीच मिक्स करायचं आहे, नाहीतर तुम्ही म्हणाल की मग नंतर न केलं तर नाही चालणार का? तसं केलं तरी चालेल, पण मग सगळे मसाले वगैरे अशा पद्धतीने जर तुम्ही केलं ना तर सगळं छान एकजीव होतं आणि कांदा आपल्याला सेपरेट परतायचा नाही आहे या रेसिपीसाठी, त्यामुळे मग अशा पद्धतीनेच करायचं आहे. तुमच्या लक्षात आलं असेल आपण भाजी करतोय सिमला मिरचीची आणि खूप वेगळी आहे ही पद्धत. यापूर्वी तुम्ही कधी केली आहे का? आता जे सिक्रेट इन्ग्रेडियंट घालायचे आपल्याला दोन, तर त्यातला एक म्हणजे हा की दूध घातलं आहे आपण यामध्ये. दुधामुळे या भाजीला खूप कमाल टेस्ट येते. लगेच व्हिडिओ सोडून जाल, काही पण करते, दूध वगैरे कुठे घालतात का? एकदा नक्की ट्राय करून पहा. चार पाच सिमला मिरचीची भाजी करा आणि त्यात दूध घालून पहा, एवढी कमाल होते ना ही भाजी, खरं सांगते. आणि तरी जर तुम्हाला नसेल आवडत तर तुम्ही पाणी घातलं तरी चालेल. आता इथे मी एक वाटी दूध घातलं होतं, अर्धी वाटी पाणी घातले. हे छान असं मिक्स करून घ्यायचे. खरं एकदा तरी ट्राय करा. दही नाही घालायचे याला, आपण टोमॅटो वापरला आहे आणि दह्याने थोडी आंबट होऊ शकते आणि टिफिनसाठी करतोय आपण, तर दही न वापरता दूधच घाला. आता झाकण ठेवूया आणि एक दोन मिनटं फक्त वाफ काढून घेऊया. सिमला मिरची शिजायला फारसा वेळ लागत नाही हे प्रत्येकाला माहिती आहे. खूप पटकन सिमला मिरची शिजली जाते. एक दोन मिनटं झाकण ठेवल्यानंतर ना आपल्याला यामध्ये मेथी घालायची. मेथी असेल तर खरंच नक्कीच घाला तुम्ही, कारण की मेथीमुळे सिमला मिरचीला जी टेस्ट येते ना ती कमाल येते. नक्कीच घाला मेथी असेल तर, आणि नसेल तर नाही घातली तरी चालेल. मग आता तुम्ही कमेंट कराल मला, मग ताई पालक घालू का, शेपू घाला का, कोणतीही पालेभाजी घातली तरी चालणार आहे. शेवटी आपल्याला खायची आणि आपल्याला त्याची टेस्ट आवडते, ती भाजी आवडते तर नक्कीच प्रयोग करायला काही हरकत नाही. मी तर म्हणेल वेगवेगळे प्रयोग असे करत राहावेत, त्यामुळे काहीतरी नवीन डिश निर्माण होते आणि ती खायलासुद्धा खूप छान लागते. तर आता मेथी शिजायला कमी वेळ लागतो सिमला मिरचीपेक्षा सुद्धा, म्हणून मग ती एक वाफ काढून घेतल्यानंतर न घातली आहे. तुम्ही सोबतच घातली तरीसुद्धा चालणार आहे. आता पुन्हा झाकण ठेवूया आपण आणि एक दोन मिनिटांनी पुन्हा पाहूया. तर यातलं आता जे दूध आणि पाणी होतं ते बऱ्यापैकी आटलेलं आहे आणि भाजी आपली बऱ्यापैकी झाल्यासारखी वाटते मला. अजूनही काहीतरी यामध्ये ॲड करायचे, व्हिडिओ संपूर्ण पहा. तर ते छान मिक्स करून घेऊया.
तर पाहू शकताय तुम्ही सिमला मिर मिरची अगदी परफेक्ट अशी सि शिजलेली आहे आपली. अशा पद्धतीनेच सिमला मिरची शिजलेली हवी. मेथीसुद्धा तुम्ही चेक करू शकता शिजली आहे का. पटकनी शिजतात भाज्या, काही जास्त वेळ लागत नाही. यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीच्या भाज्या ॲड करू शकता, जसं की तोंडली झालं, फरसबी झालं, ज्या भाज्या तुम्हाला आवडतील ना त्या ॲड करून या पद्धतीने नक्की करून पहा. खूप जास्त छान होती खरंच ही भाजी. आणि टिफिनला दिली ना तर मग आवर्जून ऑफिसमधले सुद्धा रेसिपी विचारतात नक्की कशी केली आहे, तर त्यावेळेस नक्कीच माझा व्हिडिओ रेकमेंड करा. आता इथे कोथिंबीर टाकून मी छान अशी मिक्स करून घेतली आहे आणि आपली भाजी झालेली आहे. रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका. कुठून पाहताय ते सुद्धा सांगा. नवीन असाल तर नक्कीच एक सबस्क्राईब करा. उद्या एक छानसा व्हिडिओ घेऊन मी पुन्हा हजर राहीन. तोपर्यंत बाय.